महालक्ष्मी पतसंस्थेच्या ठेवी तात्काळ द्या, अन्यथा संस्था अध्यक्षाच्या घरावर मोर्चा काढणार महेश खराडे. आटपाडी सहकार कार्यालयाला टाळे ठोकणार. दिघंची येथील महालक्ष्मी महिला पतसंस्थेत मोठा अपहार झाला असून 4.5 कोटीच्या ठेवी बुडवल्या आहेत. त्या ठेवी तात्काळ द्याव्यात, अन्यथा संस्थेच्या अध्यक्षा स्नेहलता शेटे यांच्या घरावर मोर्चा काढू, सहाय्यक निबंधक कार्यालयाला टाळे ठोकू, असा इशारा स्वाभिमानीचे जिल्हाध्यक्ष महेश खराडे यांनी निवेदनाद्वारे दिला आहे. तहसीलदार सागर ढवळे व सहकार अधिकारी सागर शिंदे यांना देण्यात आलेल्या निवेदनात म्हटलं आहे.
दिघंची येथील महालक्ष्मी महिला ग्रामीण सहकारी पतसंस्थेमध्ये कोट्यावधी रुपयाचा घोटाळा झालेला आहे आणि 4 ते 4.5 कोटी ठेवीदारांचे पैसे बुडालेले आहेत. त्यामुळं ठेवीदार अडचणीत आलेले आहेत. अनेक ठेवीदारांनी जीव सोडलेला आहे, प्राण सोडलेला आहे आणि अनेक ठेवीदार दवाखान्यामध्ये उपचार घेत आहेत आणि तरीसुद्धा संचालक, संस्थेच्या अध्यक्षा स्नेहा शेटे, सचिव माळी हे वसुलीसाठी प्रयत्नशील नाहीत. त्यामुळंच आज AR office, सहाय्यक निबंधक ऑफिस आटपाडी आणि तहसीलदार आटपाडी यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. निवेदनाच्या माध्यमातून हा इशारा दिलेला आहे की तात्काळ वसुली करा, अन्यथा संस्थेच्या अध्यक्षा स्नेहा शेटे यांच्या घरासमोर बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू होणार, अशा पद्धतीचा इशारा देतोय. आणि भले या संचालक मंडळाला झोडपून काढावं लागलं तरी आम्ही काढू, पण या ठेवीदारांचा पै ना पै आम्ही वसूल केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही.